नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आहे बुधवार, तर थोडा वेळ अगोदरच शरद आणि मी गेलो होतो डीमार्टला आणि येताना थोडं म्हटलं की काय जेवायला बनवायचं काय बनवायचं, तर फिश आम्ही बघणार होतो. तर मच्छीवाल्या काकी बसल्या होत्या तिकडे, जिथे मी अंबरनाथला सांगितलं आम्ही नेहमी त्यांच्याकडून मच्छी घेतो. त्या ॲक्च्युली येतात ना वसईवरून आणि इथे मच्छी विकून दुपारी दोन तीन वाजेपर्यंत पुन्हा घरी जातात, पण छान असते मच्छी त्यांच्याकडे. तर तिकडे गेली होती, पण ऑलमोस्ट म्हणजे आम्हाला डीमार्टमधून यायलाच एक दीड वाजला, त्याच्यामुळे तिकडे त्यांच्या म म्हणजे बऱ्यापैकी त्यांची संपली होती मच्छी. तर एक कोळंबी होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरदला आवडणाऱ्या शिंपल्या, तिसऱ्या जे पण काय तुम्ही म्हणतात, तर ते तिसऱ्या होत्या. तर त्यामुळे मी त्यांना विचारलं तर मला शंभर रुपयाच्या त्यांनी बऱ्यापैकी भरपूर दिल्या आणि त्या मी घेऊन आली. तर आजची तिसऱ्या मसाल्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता मी सुरुवात करते ती रेसिपी बनवायला. आणि इथे जो टी व्ही आहे इथे डीमार्टचं सामान आहे आणि त्या टी व्हीवरती लागला आहे नाच ग घुमा हा चित्रपट. तर थोडासा पार्ट बघितला मी, मी हा पूर्ण चित्रपट अजून बघितलेला नाही आहे, पण हा आता हा थोडा पार्ट आहे तो बघून मग मी माझ्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. So stay tune. तर इथे मी सांगितल्याप्रमाणे ह्या तिसऱ्या किंवा शिंपल्या मी घेतलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या शिंपल्या मला मिळालेल्या आहेत शंभर रुपयाला त्यांनी दिलेल्या आहेत. तर आता मी ह्या स्वच्छ तीन ते चार वेळेस जास्तीत जास्त जेवढं होईल तेवढं धुवून घेणार आहे. ही जी एक फुटलेली दिसते ना ती एक मला त्या काकींनी फोडून दाखवली होती की आहे व्यवस्थित असं, तर ती पण मी त्याच्यातच ठेवली आहे. आणि आता ह्या मी स्वच्छ धुवून घेणार आहे जेणेकरून त्याची जी वाळू माती आहे ती सगळी निघून जाईल. तर इथे आता मी हे बघा सगळ्या ह्या ज्या तिसऱ्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, जवळजवळ तीन चार वेळेस धुतल्या आहेत मी. आणि आता मी इथे हे एक ग्लास आणि अजून दुसरा ग्लास असं पाणी टाकणार आहे आणि आपल्याला ह्या उकळवून घ्यायच्यात, म्हणजे पाणी उकळेपर्यंत त्या ज्या तिसऱ्यांचा अर्क आहे तो सगळा त्या पाण्यामध्ये उतरतो. आणि ज्या व्यवस्थित चांगल्या ज्या तिसऱ्या आहेत त्याची त्या ओपन होतात आणि ज्या खराब खराब इन the sense ज्याच्यामध्ये माती आहे किंवा फक्त वाळू आहे तर त्या उघडत नाहीत, त्या खराब असतात. तर अशा पद्धतीने मी आता हे टोपात पाणी घेऊन ते उकळून घेणार आहे.
तर आता हे आपल्याला पाणी उकळेपर्यंत आणि थोडंसं पाणी वर येईपर्यंत तसंच ठेवून द्यायचं आहे. थोडंसं आपण हलकंसं झाकणसुद्धा यावरती ठेवू शकतो, जेणेकरून पाणी थोडं लवकर गरम होईल. आणि मीनवाईल मी या तिसऱ्या मसाल्यासाठी लागणारा हा जे कांदा खोबऱ्याचा मसाला आहे किंवा कांदा खोबऱ्याचं वाटप आहे ते मी ऑलरेडी बनवून ठेवलं होतं आणि हे कसं बनवायचं ते मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. इकडे मी फोडणीसाठी सुद्धा तयारी करून ठेवलेली आहे. थोडासा कांदा, टोमॅटो घेतला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, कोकम आणि हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण, ज्याच्यामध्ये आहे कांदा, आलं लसूण, सुका खोबरं, ओलं खोबरं, हे चांगलं व्यवस्थित भाजून घेतलं आहे आणि मग मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं आहे. आणि हे बघा आता हळूहळू पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. अजून थोडं उकळलं की बऱ्यापैकी ह्या ज्या तिसऱ्या आहेत त्या ओपन होतात. आणि हे बघा मी तुम्हाला दाखवते, तर थोड्या थोड्या ओपन झालेल्या आहेत. तर अजून थोडा वेळ ठेवलं तर बऱ्यापैकी ह्या ज्या तिसऱ्या आहेत त्या ओपन होतील आणि मग मी तुम्हाला पुढची कृती दाखवेन. चांगलं व्यवस्थित पाणी उकळलं की या पूर्ण तिसऱ्या व्यवस्थित ओपन होतील. हे बघा मी इथे दाखवलं सुद्धा आहे तुम्हाला, ह्यांचं असं हे तोंड आहे ते हळूहळू ओपन होतं जेव्हा आपण पाणी उकळतो. तर हे सगळं पाणी उकळलं की याच्यामध्ये ह्या तिसऱ्यांचा अर्क आहे, पण थोड्याफार प्रमाणामध्ये माती किंवा वाळूसुद्धा असू शकते. तर हे जे पाणी आहे ते उकळल्यानंतर आपण ह्या तिसऱ्या वेगळ्या करणार आहोत आणि हे पाणी जे आहे ते पुन्हा एकदा एका सुती कापडामध्ये गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा अर्क व्यवस्थित आपल्याला तिसऱ्या मसाला करताना वापरता येईल. आणि आता बघा मी तुम्हाला दाखवलं आणि सांगितलं त्याप्रमाणे ऑलमोस्ट ह्या सगळ्याच ज्या तिसऱ्या आहेत त्या ओपन झालेल्या आहेत. ज्या नाही झाल्या त्या खराब इन the sense त्याच्यामध्ये वाळू किंवा माती आहे त्याच्यामुळे त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत आणि ह्या ज्या अशा ओपन झालेल्या आहेत त्या आपल्याला साफ करून घ्यायच्या आहेत. तर आता मी ह्या सगळ्या वेगळ्या करून त्या साफ करून घेते. आणि हे असं फेसाळ पाणी वर येतं जेव्हा त्याचा अर्क त्या पाण्यामध्ये मिक्स होत असतो. तर आता मी गॅस बंद करते आणि आपल्या ज्या या तिसऱ्या आहेत त्या या पाण्यातून वेगळ्या करून घेते. भरपूर उकळलेलं पाणी आहे हे आणि हा जो अर्क आहे हा आपल्याला तिसऱ्या मसाल्यासाठी वापरायचा आहे, जसं मी आधी सांगितलं. तर आता ह्या ज्या तिसऱ्या आहेत त्या मी या वाडग्यामध्ये काढून घेते हळूहळू आणि अशा पद्धतीने या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून हे जे टोपातलं पाणी आहे ते नंतर मला गाळून एका व्यवस्थित वाडग्यामध्ये काढून तिसऱ्या मसाला वापरताना वापरता येईल.
हे बघा, आता अशा पद्धतीने मी सगळ्या ज्या तिसऱ्या आहेत त्या या वाडग्यात काढलेल्या आहेत आणि ह्या आता मी साफ करणार आहे. म्हणजेच आपण जसं बघितलं की पाणी उकळताना ह्या ज्या ओपन झाल्या आहेत तर त्याच्या एका साईडला हा जो तिसऱ्यांचा गर आहे हा असतो आणि हे जे मला त्या काकींनी फोडून दाखवलं होतं ते आहे. त्याच्यामुळे हे व्यवस्थितपणे असं साफ करून घ्यायचं आहे. ज्याच्यामध्ये तुम्हाला वाटेल की नाही थोडी माती आहे किंवा काय, तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि एक साईड जो रिकामा आहे तो टाकून द्यायचा आहे आणि ज्याच्यामध्ये गर आहे तो मी ठेवणार आहे. तर आता मी दाखवते तुम्हाला इथे की मी कसं हे स्वच्छ करते ते. तर हे बघा, इथे हे मी दुसरी जी शिंपली घेतलेली आहे त्याच्यातले ऑलमोस्ट दोन्ही गर जास्त पाणी उकळल्यामुळे बाहेर पडलेले आहेत. तर आता याच्यामध्ये बघा, एक साईडला गर आहे तो मी ठेवणार आहे आणि बाकीची जी रिकामी आहे तिसरी किंवा शिपली ती मी टाकून देणे देणार आहे. तर अशा पद्धतीने या मी सगळ्या ज्या तिसऱ्या आहेत त्या स्वच्छ करून घेते. आणि अशा पद्धतीने माझ्या या सगळ्या ज्या तिसऱ्या आहेत त्या स्वच्छ झालेल्या आहेत. ज्या टोपामध्ये ऑलरेडी जास्त पाणी उकळल्यामुळे बाहेर आल्या होत्या, वेगळ्या झाल्या होत्या, तर त्यासुद्धा मी इथे घेतलेल्या आहे. आणि आता जे मी तुम्हाला टोपामध्ये पाणी दाखवलं, जे तिसऱ्यांचा अर्क दाखवला, तो मी एका गाळणीमध्ये सुती कपडा घेऊन ते पाणी मी गाळून घेणार आहे, जेणेकरून त्या पाण्यामध्ये सुद्धा काही वाळू किंवा थोडीफार प्रमाणात माती असेल तर ती बाजूला होईल. आणि अशा पद्धतीने गाळणीमध्ये थोडासा सुती कपडा घेऊन मी ते आता पाणी जे आहे ते मी गाळून घेते आता.
आणि हे बघा, पूर्ण पाणी गाळून झाल्यानंतरसुद्धा थोडीफार माती जी वाळू दिसते तुम्हाला ती या टोपामध्ये शिल्लक राहिलेली आहे. आणि एक दोन जे तिसऱ्यांचे अगर आहे किंवा फ्लेश आहे ते सुद्धा आहे, तर ते मी वेगळं करून घेतलं आहे आणि या वाडग्यात तो जो तिसऱ्यांचा अर्क आहे तो ठेवलेला आहे. आता फायनली माझी सगळी तयारी झाली आहे फोडणीची, तिसरा साफ करण्याची. तर आता मी मसाला तिसऱ्या मसाला बनवायला सुरुवात करणार आहे. पण त्याआधी ज्या मी या तिसऱ्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा मी पुन्हा एकदा पाण्याने थोड्याशा धुवून घेतल्या आहेत, एकदा फक्त, जेणेकरून काही बारीक माती असेल तीसुद्धा निघून जाईल म्हणून. तर आता मी तिसरा मसाला बनवण्यासाठी इथे भांडं ठेवलेलं आहे आणि गॅस चालू करून थोडंसं हे भांडं गरम झालं की त्यामध्ये तेल टाकणार आहे. एक जास्त तेल नाही, साधारण एक ते दोन चमचे तेल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता मी याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलेलं आहे आणि जो मी तुम्हाला बारीक चिरलेला कांदा दाखवला होता तर तो कांदा आणि टोमॅटो हे दोन्हीसुद्धा आता मी या तेलामध्ये चांगले परतवणार आहे. तर कोणी कोणी टोमॅटो शक्यतो नाही टाकत, कोणी टाकतं, तर मी अगदी थोडा टोमॅटो टाकलेला आहे याच्यामध्ये, असाच जरासा वेगळी चव येण्यासाठी म्हणून. तर आता याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे आणि कांदा आणि टोमॅटो चांगला व्यवस्थित शिजेपर्यंत तो तेलामध्ये लालसर भाजून घेणार आहे. आता यात मी मीठ टाकलं आहे आणि मीठ टाकून झाल्यावरती पुन्हा एकदा व्यवस्थित छान हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, तर जेणेकरून हा कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला ना की तिसऱ्या मसाल्याला एक छान व्यवस्थित चव येते. आता मी यामध्ये हळद टाकली आहे आणि आपला जो मालवणी मसाला आहे तो मसाला अगदी छान तेलात परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये तो चांगला शिजला पाहिजे, त्याची चांगली तरी आली पाहिजे जेव्हा आपण तिसरा मसाला बनवतो तेव्हा. त्याच्यामुळे आता मी हा मालवणी मसाला टाकते त्याच्यामध्ये आणि हे चांगलं मिश्रण अगदी व्यवस्थितपणे आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता चांगलं मसाल्याला सुद्धा छान तेल सुटलेलं आहे. आणि आता यामध्ये मी हे जे मगाशी दाखवलं तुम्हाला कांदा खोबऱ्याचं वाटण ते मी टाकणार आहे. हे मी पुन्हा एकदा सांगते, याच्यामध्ये ओलं खोबरं, सुकं खोबरं, आलं लसूण आणि कांदा उभा चिरलेला चांगलं व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमध्ये वाटायचं आहे. हे जे वाटप आहे ते मॅन्डेटरी आहे सगळ्या मालवणी रेसिपीजसाठी. तर नॉर्मली हे जर बनवलेलं असेल तर आपली जी रेसिपी आहे ती खूप इझिली आणि लगेच होऊ शकते, अगदी झटपट. तर हे मिक्सरमध्ये भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी ते सुद्धा मिक्स केलेलं आहे. आता हा जो मसाला आहे हा पुन्हा आपल्याला तेलामध्ये चांगला छान भाजून घ्यायचा आहे. यालासुद्धा छान तेल सुटतं, कारण सुकं खोबऱ्याचं जे खोबऱ्याचं तेल आहे ते सुद्धा या मसाल्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स होतं आणि तिसऱ्या मसाल्याला एक वेगळी चव येते. आणि आता हे बघा, चांगलं व्यवस्थितपणे हा जो कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता कसं आहे ना, आपल्या क्वांटिटीनुसार आणि आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे पातळ किंवा जाड, अगदी सुकं हवं असेल तर त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकतो आणि आपल्याला हवं तर जास्तीचं आपण कांदा खोबऱ्याचं वाटणसुद्धा ॲड करू शकतो. आता मी याच्यामध्ये जो मगाशी टाकला आहे तो गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडंसं मी कांदा खोबऱ्याचं वाटणसुद्धा अजून ॲड केलेलं आहे. तर आता हे छान आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आता ना मी या मिश्रणामध्ये ज्या तिसऱ्यांचं जे पाणी होतं, अर्क होतं, ते सुद्धा मी टाकलेलं आहे आणि या धुवून ठेवलेल्या ज्या तिसऱ्या आहेत त्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत. आता हे बऱ्यापैकी पातळ झालं आहे, तर आता हे छान उकळवून याला चांगलं सुकवायचं आहे. आपल्याला जशा पद्धतीने हवं, जर आपल्याला मसाला थोडा सुका हवा असेल तर थोडा जास्त आपल्याला तो शिजवावा लागेल आणि सुका करावा लागेल. तर मी हे थोड्यापैकी ग्रेव्ही टाईप करणार आहे आणि हे करेपर्यंत आपण त्याच्यावरती आता ही जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती गार्निशिंगसाठी टाकणार आहोत. आणि या तिसऱ्या मिक्स केला की आपला तिसरा मसाला रेडी. पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही माझी रेसिपीज बघितली आणि माझा आवाजच ऐकला, त्याच्यामुळे मी माझा मुखडा दाखवला आहे आता.
पडता पडता वाहिलो.
आणि आम्ही इथे बसलेलो आहोत जेवायला. तर जेवणामध्ये काय नाही, तिसऱ्या मसाला करायचा होता पण थोडंसं ते सार झालं आहे, पाणी थोडंसं म्हणजे ड्राय नाही केलं मी, असंच ठेवलं आहे, भातावरती खायचं होतं म्हणून.
<laughs> ड्राय नाही केलं.
खूप सुकवलं नाही आहे. तर दाखवते मी तुम्हाला एक
ठीक आहे, पण चालेल, काही इश्यू नाही, कारण की अपने को भाई सब में प्रोटीन दिखता है.
एक मिनिट.
जरासं
तर इकडे फ्लॅश,
थांब, पहिले एक पहिले माझं माझा आवडती गोष्ट आवडती गोष्ट ती काढतो. थांब, पहिले पहिले इसको जसा हा
हां म्हणजे अगदीच काय असं पातळ नाही, ऐक ना गरम आहे ते,
थांब जरा, चोकूनच खाल्ल्याशिवाय मजा नाही ना.
गरम आहे आहे
हम्म. मस्त आहे.
मस्त आहे. तर
ह्याचे मोठे मोठे पण येतात असे, पण आता आम्हाला छोटे मिळाले.
हे पण आहेत त्याच्यात, मी आता तू रेसिपी करताना दाखवलं आहे त्याच्यात दिसलेच असतील तुम्हाला. ॲक्च्युली माझं काय झालं, मी फर्स्ट टाईम केलं आहे तिसऱ्या मसाला फर्स्ट टाईम केला आहे मी. तर ते जे उकळवलं ना तर त्याच्यात मी पाणी आहे ना खूप जास्त टाकलं होतं, हे मला नंतर समजलं.
हो, आहेत मोठे मोठे जास्त.
तर थोडंसं आहेत आहेत मोठे आहेत आणि ते पाणी मग मग भरपूर झालं आणि ते सुकवायला काही मिळालं नाही मला. आणि भरपूर मी मला वाटतं जास्त उकळवलं तर त्याच्यामुळे बऱ्याचशे म्हणजे शिंपल्या अशा उघडून,
तुम्ही असं कमेंट करून सांगू शकता कसे अजून चांगल्या पद्धतीने बनवू शकता. म्हणजे मम्मी बनवते, मम्मी नाही.
हां मग मी बनवले. <laughs> तर आता याच नोटवरती हा व्लॉग आम्ही एंड करतो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.